विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ससून रुग्णालय पुणे यामध्ये ग्रुप डीच्या जागा सुटल्या होत्या, त्या जागेनुसार एकूण किती अर्ज आले ते आपण पाहणार आहोत. एकूण जागा बघू शकता, ग्रुप डीच्या एकूण जागा बघू शकता किती होत्या, तीनशे चोपन्न जागेसाठी भरती होती मित्रांनो. त्या तीनशे चोपन्न जागेला एकूण किती अर्ज आले ते आपण पाहणार आहोत आज. हे जे ससून रुग्णालयाची शेवटची डेट होती भरण्याची, त्या शेवटच्या डेटला एकूण रजिस्टर बघू शकता त्रेचाळीस हजार जणांनी एकूण रजिस्टर केलं होतं मित्रांनो. त्यातलं पेमेंट पेमेंट किती जणांनी केलं आहे ते पाहूया. पेमेंट बघू शकता मित्रांनो, पस्तीस हजार जणांनी पेमेंट केलं आहे मित्रांनो. म्हणजे टोटल एकूण अर्ज पस्तीस हजार आले आहे मित्रांनो. ह्या ससून महा ससून रुग्णालय पुणे यासाठी एकूण पस्तीस हजार अर्ज आले आहे मित्रांनो. त्यानुसार बघू शकता सगळ्यात जास्त पदे म्हणजे कक्ष सेवकला होते, त्याला सगळ्यात जास्त फॉर्म आले आहे मित्रांनो. ही परीक्षा आत्ताच नुकतीच म्हणजे पुढच्या महिन्यात होणार आहे, ऑक्टोबर महिन्यात ही परीक्षा होणार आहे अशी शक्यता आहे मित्रांनो. कक्ष सेवकला सगळ्यात जास्त फॉर्म आले आहे मित्रांनो, कारण कक्ष सेवकला जागा टोटल सगळ्या जागेपेक्षा जास्त होत्या. टोटल तीनशे चोपन्न पोस्टसाठी बघू शकता आपण एकूण पस्तीस हजार अर्ज अर्ज आले आहे मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.